नमो बुद्धाय. कल्पना करा, रात्री अंधारात एक गुफा आणि आत एक राक्षस बसलाय. तुम्ही तिथे गेला आणि तो म्हणतो, आज मी तुला खाणार. पण तुम्ही एवढं शांत, एवढे निडर राहता की तो स्वतःच तुम्हाला बघून गोंधळतो. कथा आहे आळवक यक्षाची. एक राक्षस, एक बुद्ध आणि एक संवाद ज्याने संपूर्ण इतिहास बदलला. नमो बुद्धाय. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युगप्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. गौतम बुद्धांच्या काळात भारतात अनेक यक्ष, राक्षस आणि भूतप्रेतांवर लोकांचा विश्वास होता. आता सुद्धा काही लोकांचा अशा प्रकारे विश्वास आहे. हे यक्ष म्हणजे प्राचीन काळातील दैवी शक्ती किंवा अतृप्त जीव असं सुद्धा आपण त्यांना म्हणू शकतो. काहीमध्ये दया असायची तर काही अत्यंत उग्र आणि हिंसक असायची. त्यापैकीच एक होता आळवक यक्ष, जो हिमालयाच्या जवळील एका अरण्यात आळवक नगराजवळ वास करत होता. हा यक्ष अत्यंत बलवान, भयानक व हिंसक होता. तो लोकांना खाऊन टाकायचा. लोक दररोज त्याला एक मनुष्य अर्पण करायचे. जर त्याला मनुष्य मिळाला नाही तर तो संपूर्ण गाव उद्ध्वस्त करून टाकायचा. लोक त्याच्या भीतीमुळे थरथर कापत असत. ही कथा म्हणजे भयावर करुणेचा विजय आहे. ह्या कथेमध्ये आपण बघणार आहोत की आळवक यक्ष किती भयानक होता. लोक त्याला घाबरायचे, परंतु भगवान बुद्धांनी आपल्या करुणेद्वारे आळवक यक्षावर कशा प्रकारे विजय मिळवला हे आता आपण बघणार आहोत. आळवकाची जी गुफा होती ती एकदम अंधकारमय होती आणि तो दररोज एका माणसाला खायचा. तर त्याच्या गुफेच्या आतमध्ये रक्ताचे डाग आणि हाडाचे ढीग, आतमध्ये हाडांचे ढीग, रक्ताचे डाग आणि ओरडण्याच्या लोकांचे आवाज. तो माणसाला खायचा. आपल्याला जरी कुणी चावलं तरी किती त्रास होते आणि तो माणसाला खाऊन टाकायचा अख्खा, तर लोक किती ओरडत असतील आणि त्यांना किती वेदना होत असतील. अशी भयानक ती जागा होती जिथे तो राहत होता. लोक दररोज एक मनुष्य, विशेषतः तरुण मुलांना त्या यक्षाच्या गुहेत पाठवायचे. गावकऱ्यांच्या मनात प्रश्न उत्पन्न झाला होता, आम्हाला या भीषण संकटातून कोण वाचवणार? राजा सुद्धा काहीही करू शकत नव्हता, कारण यक्षाची शक्ती प्रचंड होती. एकदा राजा आपल्या सैनिकांसोबत जंगलामध्ये जातो. हिमालयाच्या जवळ जो जंगल राहते तिथेच जातो आणि हरणाचा शिकार करायला जातो. राजाला हरिण दिसतो तर राजा त्या हरणाला मारण्यासाठी, शिकार करण्यासाठी जातो. एकटाच निघून जातो खूप लांब जंगलामध्ये आणि आणि तो हरिणाला मारतो आणि आपल्यासोबत घेऊन येत राहतो. तर तो दमलेला असतो, हरिण उचलून आपल्यासोबत घेऊन येत असतो आणि त्याचे सैनिक बाहेरच त्या राजाची वाट बघत असतात. तर राजा दमलेला असतो म्हणून एका झाडाखाली थांबतो. थोडा वेळ मी इथेच विश्राम करील असा तो विचार करतो. त्या झाडाच्या मागेच आळवकाची गुफा असते. तेवढ्यात आळवक बाहेर निघतो. त्याला वाटतो की आज राजा कसा काय मला बली म्हणून आलेला आहे. पण राजा त्याला म्हणतो की नाही, मी नाही आहो, मी चुकून इथे थांबलेलो आहो, पण मी तुला दररोज एक तरुण पुरुष, तरुण माणूस अर्पण करील, तू मला जाऊ दे. राजा त्याला विनवण्या करतो. तर यक्ष म्हणतो ठीक आहे, परंतु ज्या दिवशी मला पुरुष मिळाला नाही, माणूस मिळाला नाही, त्या दिवशी मी संपूर्ण गाव उद्ध्वस्त करून टाकेल. राजा येतो. आता त्याला प्रश्न उत्पन्न होते की मी दररोज एक मनुष्य कसं काय त्याला अर्पण करू? तर आधीच्या काळामध्ये जे लोक चोरी करायचे, कुणाला लुटायचे, तर त्या लोकांना सजा मिळायची. तर राजाच्या जेलामध्ये असे खूप लोक होते. तर राजा काय करतो, दररोज आपल्या जेलातून एक माणूस त्या आळवक यक्षाकडे बली म्हणून पाठवतो. आता गावामध्ये गावकऱ्यांना ही गोष्ट पसरते, माहिती होऊन जाते की राजा जेलातल्या लोकांना, म्हणजे तिथे जेवढेही पुरुष असतील त्याच्यामधून एक एक करून तो पाठवत आहे म्हणून. आता जेलात जेवढे मनुष्य राहतात ते हळूहळू ते माणसं संपत राहतात. आता राजा काय करतो, गावकऱ्यांना लालच देतो, लोकांनी चोरी करायला पाहिजे आणि मग त्यांना जेलमध्ये आणणार आणि पुन्हा त्यांना मग बली द्यायसाठी पाठवणार म्हणून. पण लोक एवढे सावध झालेले असतात की जागोजागी कुठेही रस्त्यावर जरी त्यांना सोनं पडलेलं दिस दिसलं तरी ते उचलत नाही. अशा प्रकारे राजाच्या जेलातले सगळे माणसं संपून जातात. आता त्याला प्रश्न उत्पन्न होता की मी आता कुणाला पाठवू, कारण राजाने प्रश्न दिला होता की मी दररोज तुला एक मनुष्य पाठवणार म्हणून.
राजा आपल्या मुलाची बली द्यायला तयार होतो. त्याचा मुलगा जो असते त्याची बली द्यायला सुद्धा तयार होतो. आता भगवान बुद्धांना माहिती पडते, तर भगवान बुद्ध एक दिवस त्या नगरामध्ये येतात आणि आळवकाची जी गुफा असते तिकडे भगवान बुद्ध जायला सुरुवात करतात. गावकरी भगवान बुद्धांना सांगतात की आळवक खूप भयंकर आहे, खूप भयानक आहे, तो तुम्हाला सुद्धा खाऊन टाकेल आणि मारून टाकेल. पण भगवान बुद्ध ऐकत नाही. भगवान बुद्ध ध्यान करत त्या अरण्यात जातात. त्यांच्या शांत आणि तेजोमय उपस्थितीमुळे संपूर्ण अरण्य जे जंगल असते ते उजळून जातं. बुद्ध थेट आळवकाची जी गुफा असते तिथे जाऊन बसतात. त्यावेळी यक्ष घरी राहत नाही. तो आळवक यक्ष त्यावेळी आपल्या गुहेमध्ये राहत नाही, तो दुसरीकडे गेलेला असतो. बुद्ध त्या गुहेत शांतपणे बसलेले असतात. आळवकाच्या गुहेच्या बाहेर एक माणूस राहतो. तर तो म्हणतो, बुद्धांना सांगतो की तुम्ही इथून जा, तुम्हाला आळवक मारून टाकणार. तर त्याच्यावर भगवान बुद्ध उत्तर देतात, जिथे जीव भयाने थरथरतो तिथे जर मी नाही गेलो, मी नसलो, तर मग माझ्या करुणेचा काय उपयोग आहे. अशा प्रकारे बुद्ध त्याच्या गुफेमध्ये बसून राहतात, ध्यान करत राहतात. आळवक परत येतो आणि बघतो की त्याच्या गुहेमध्ये बुद्ध बसलेले आहेत म्हणून. तो संतापतो आणि म्हणतो, काय रे भिक्खू, तू कोण आहेस आणि माझ्या गुहेत कसं काय घुसलास? लगेच तू इथून बाहेर निघून जा. बुद्ध शांतपणे उठले आणि बाहेर गेले. आळवक म्हणाला, आता तू परत आतमध्ये ये. बुद्ध आतमध्ये आले. आळवक पुन्हा म्हणाला, पुन्हा तू आता बाहेर जा. बुद्ध पुन्हा बाहेर गेले. असे आळवकने तीनदा भगवान बुद्धांना बाहेर जा, आत ये, बाहेर जा, आत ये अशा प्रकारे भगवान बुद्धांना त्यांनी सांगितलं. आणि चौथ्यांदा यक्ष बुद्धांना म्हणतो, बाहेर जा. तेव्हा बुद्ध म्हणाले, हे यक्ष, मी तुझ्या तीन आज्ञा पाळल्या, पण चौथ्यांदा मी तुझी आज्ञा पाळणार नाही. तू जे मागशील ते सत्य मी तुला सांगणार, पण या प्रकारे तू माझ्यासोबत खेळ खेळू नको. आळवक म्हणतो, बरं भिक्खू, जर तू खरा ज्ञानी आहेस तर माझ्या प्रश्नांचा उत्तर दे, नाहीतर मी तुला फाडून टाकेल, तुझं डोकं फोडून फेकून देईल, पाय धरून तुला बाहेर टाकीन. अशा प्रकारे तो भगवान बुद्धांना म्हणतो. बुद्ध निर्विकारपणे उत्तरतात, हे यक्ष, विचार तुला जे विचारायचे आहे ते, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी भयाने नाही तर मी करुणेने उत्तर देणार आहे. यक्ष प्रश्न विचारायला सुरुवात करतो आणि तो भगवान बुद्धांना पाच प्रश्न विचारतो.
पहिला प्रश्न विचारतो, मनुष्याला सर्वश्रेष्ठ धन कोणते आहे? बुद्ध त्याला सांगतात, श्रद्धा म्हणजेच विश्वास हेच सर्वश्रेष्ठ धन आहे. दुसरा प्रश्न तो विचारतो, मनुष्य कोणत्या मार्गाने सुख प्राप्त करतो? बुद्ध त्याला सांगतात, मनुष्य जेव्हा धम्म आचरणात आणतो तेव्हा तो सुख प्राप्त करतो. तिसरा प्रश्न, सज्जन माणसाचे सर्वोत्तम गुण कोणते? बुद्ध सांगतात, सत्य बोलणे हेच सज्जन माणसाचे सर्वोत्तम गुण आहे. चौथा प्रश्न, मनुष्य कसा जीवनात उन्नत होतो? बुद्ध त्याला सांगतात, ज्ञान आणि प्रज्ञेमुळे मनुष्य आपल्या जीवनामध्ये उन्नती प्राप्त करू शकतो. पाचवा प्रश्न, मनुष्य दुःख सागरातून कसा तारतो? बुद्ध त्याला सांगतात, धैर्य, संयम, प्रज्ञा आणि योग्य आचरण करतो तो मनुष्य दुःखसागरातून स्वतःला तारतो. बुद्धांचे उत्तर ऐकून आळवक थक्क झाला आणि तो म्हणाला बुद्धांना, भिक्खू, तू माझ्या प्रश्नांना जसे उत्तर दिलीस तसे आजपर्यंत कुणीही दिले नव्हते. माझा संपूर्णपणे गर्व तुटलेला आहे. आणि अशा प्रकारे त्या क्षणी आळवकाच्या अंतःकरणात बदल होतो. त्याचा क्रोध शांत झाला आणि त्याला आता त्याची जी दृष्टी होती ती स्वच्छ झाली. तो बुद्धांच्या चरणी नतमस्तक झाला आणि म्हणाला, भंते, आजपर्यंत मी कितीतरी लोकांचा जीव घेतलेला आहे, मी किती पाप केलेले आहे, पण तुमच्या प्रज्ञा आणि करुणेमुळे माझे जीवन बदललेले आहे आणि आता मी लोकांना त्रास देणार नाही. आळवक त्या क्षणीच बुद्धांचा उपासक झाला. त्याने गावकऱ्यांची क्षमा मागितली. बुद्ध म्हणाले, भूतकाळ बदलता येत नाही, पण वर्तमान आणि भविष्य बदलता येते. आज तू जर करुणा, दया आणि सत्याचा मार्ग धरशील तर तुझं उद्धार होईल. यानंतर आळवक यक्ष लोकांना मदत करू लागला. तर भीतीवर जर आपल्याला विजय मिळवायचा असेल, जिथे भीती आहे तिथे करुणा टाकली की भीती नाहीशी होते. क्रोधावर विजय मिळवायचा असेल तर आळवकाची उग्र शक्ती होती, पण बुद्धांच्या संयमापुढे, करुणेपुढे ती हरली. हे जे प्रश्न होते जे आळवकाने भगवान बुद्धांना विचारले होते, पाच प्रश्न, त्यांचा अर्थ काय? तर श्रद्धा, शील, सत्य आणि प्रज्ञा हेच खरे जीवनमूल्य आहेत.
आजच्या जीवनासोबत ह्या सगळ्या प्रश्नांच्या काय नातं आहे? तर आज आपल्या सगळ्यातही अळवक यक्ष आहे. आपल्या सगळ्यामध्ये क्रोध आहे, बदल्याची भावना आहे, अहंकार आहे, लोभ आहे. बुद्ध आपल्याला सांगतात की श्रद्धा, सत्य, संयम व प्रज्ञा या साधनांनी आपण आपल्या अंतरंगातील यक्षाला शांत करू शकतो. आजच्या समाजामध्ये हिंसा, स्पर्धा, तणाव खूप वाढत आहेत, पण करुणा, दया आणि ज्ञानानेच खरा बदल होतो. अळवक यक्षाची ही कथा फक्त पौराणिक नाही, ती आपल्या अंतःकरणातील क्रोध, भीती आणि हिंसेवर विजय मिळवण्याची आपल्याला प्रेरणा देते. बुद्धांच्या करुणा व धैर्याने यक्षसुद्धा धम्ममार्गी झाला. म्हणूनच आपणही या शिकवणीला आचरणात आणून आंतरिक यक्षांचा नाश करावा आणि शांत आनंदी जीवन जगावे. साधू साधू साधू. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. त्याचबरोबर तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. नमो बुद्धाय.